नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील सताळ पिंपरी येथे अनेक दिवसांपासून गावात अवैध दारू विक्री होत आहे. या अवैध दारू विक्री विरुद्ध गावकऱ्यांनी अनेक वेळा बंद करण्यासाठी विनंती केली, मात्र कुठलीही कारवाई आजपर्यंत न झाल्यानं शनिवार रोजी गावकऱ्यांनी एकत्र येत वडोद बाजार पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या मांडलाय. त्यानंतर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांना दारू बंद करण्याचं ग्रामस्थांनी निवेदन दिलं. या निवेदनात म्हटलं आहे की गावात सुरू असलेली अवैध देशी दारूच्या दुकानामुळे अनेकांचे घरदार उद्ध्वस्त होत आहेत आणि गावातील सुरक्षित बेकार तरुण मुले दारूच्या आहारी जात आहेत. गावातील गुढीपाडव्यानिमित्त यात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. तसेच याच दिवशी गावात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा विराजमान होणार आहे. या पार्श्वभूमीवर गावात कुठलाही वाद होऊ नये यासाठी देशी दारूचे दुकान गावातून तात्काळ हटवावे, नाहीतर भविष्यात मोठे आंदोलन करण्यात येईल, असं ग्रामस्थांनी निवेदनात म्हटलं आहे. या निवेदनावर सरपंच कविता संजय एरंडोले, उपसरपंच गणेश बांबर्डे, माजी सरपंच पंढरीनाथ देवरे, कृष्णा पवार, रामेश्वर पवार, कैलास बांबर्डे, रामदास बांबर्डे, कृष्णा जाधव, रामराव बांबर्डे, कडुबा पवार, चेअरमॅन सीताराम जंजाळ आदींसह चाळीस ते पन्नास ग्रामस्थांच्या सह्या आहेत. या अवैध धंद्याची माहिती पोलिसांना गावकऱ्यांनी अनेक वेळा दिली होती. तरी देखील पुन्हा गावकऱ्यांना एकत्र येऊन पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून कारवाईसाठी निवेदन द्यावं लागलंय. तर कुठलीच कारवाई पोलिसांनी आजवर का केली नसावी आणि या पोलीस ठाण्याच्या हद्दीत अजून कित्येक अवैध धंदे सुरू आहेत, ते कुणाच्या आशीर्वादाखाली सुरू आहेत, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. PJ Marathi news चॅनेलसाठी मुख्य संपादक प्रवीण एखंडेसह प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.